नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती संभाजीनगर ग्रामीणचं ग्राउंड बघणार आहोत. त्यामध्ये मी तुम्हाला 1600 मीटर, 100 मीटर आणि गोळ्याचा ट्रॅक विषयी माहिती सांगणार आहोत. तर सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. जे विद्यार्थी मित्रांनो दुसऱ्या गावाहून किंवा दुसऱ्या ठिकाणाहून येणार आहे त्यांच्यासाठी तुम्ही सिडको बसस्टँडवर उतरायचं आहे. जे बसने येतील ते सिडको बसस्टँडवरच उतरतील आणि तेथून तुम्हाला छत्रपती संभाजीनगरचे ग्रामीणचे ग्राउंड जाण्यासाठी गोकुळ स्टेडियमसाठी ऑटोने 20 ते किंवा 30 रुपये जास्तीत जास्त लागतील. याच्यावरती तुम्हाला पैसे लागणार नाही मित्रांनो. सिडकोपासून तुम्हाला ऑटोने जायचं आहे मित्रांनो. ऑटो लगेच तुम्हाला इथं 5 मिनिटात भेटून जाईल मित्रांनो. सिडकोपासून 5 ते 10 मिनिटाचं येथे तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही. गोकुळ स्टेडियम म्हणजेच छत्रपती संभाजीनगरचे जे मुख्यालय शेजारीच गोकुळ स्टेडियम म्हणून ग्राउंड आहे. त्याच ठिकाणी छत्रपती संभाजीनगर ग्रामीणचे ग्राउंड होणार आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता पोलीस अधीक्षक कार्यालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आणि येथून तुम्हाला या ठिकाणी गेट दिसत आहे. या गेटपासून तुम्हाला मध्ये एंट्री करायची आहे मित्रांनो. गेटपासून 150 ते 200 मीटरवर मध्ये ग्राउंड आहे. हे ग्राउंडमध्ये तुम्ही बघू शकता. आता मित्रांनो मी तिकडे चाललेलो आहे. तर या ठिकाणी तुम्ही येथे आता बघू शकता, मी या ठिकाणी आपण ग्राउंडवर आलेलो आहे. बऱ्याचपैकी ग्राउंडची येथे तयारी झालेली दिसत आहे. तर सगळ्यात आधी मित्रांनो आपण 1600 मीटरसाठी जो 400 मीटरचा ट्रॅक आहे तुम्ही बघू शकता. या ठिकाणी चुना वगैरे मारून व्यवस्थित मार्जिन केलेली आहे आणि बऱ्याचपैकी ग्राउंडची इथे तयारी झालेली आहे. माती वगैरे टाकून ज्या ज्या ठिकाणी व्यवस्थित मार्जिन करायचे त्या ठिकाणी मार्जिन चालू आहे. आणि सध्या या ग्राउंडवर मुलांना रनिंग करू देत नाही मित्रांनो. सध्या ग्राउंडची पूर्णपणे म्हणजे मैदानी चाचणीसाठी जे व्यवस्थित साहित्य आहे ते येथे सज्ज आहे. तुम्ही मंडप वगैरे बघू शकता. डॉक्युमेंट चेकिंग वगैरे, चेस वगैरे मोजण्यासाठी इथे मंडप वगैरे लावण्यात आलेले आहे. आणि इथं म्हणजे तुम्ही बघू शकता. आधी आपण काय म्हणू मित्रांनो, आधी 400 मीटरचा ट्रॅक तुम्ही बघू शकता. मी 400 मीटरचा ट्रॅक तुम्हाला दाखवत आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकता मित्रांनो ट्रॅकला. ट्रॅक म्हणजे चौक म्हणजे साईडला थोडं असं एकदम क्रॉस आहे, एकदम म्हणजे असं परिपूर्ण गोल नाही आहे मित्रांनो. तुम्ही आता मी तुम्हाला पुढे दाखवत आहे, तुम्ही बघू शकता. ही खालची बाजू मित्रांनो, ज्या ज्या ठिकाणी तुम्ही एंट्री करतात त्याच्या ऑपोजिट म्हणजे जिथं तुमची एंट्री होणार त्याच्या ऑपोजिटची साईड आहे. ग्राउंड खूप छान आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. ग्राउंडवर म्हणजे एकदम परिपूर्ण येथे मार्जिन करण्यात आलेली आहे. तुम्ही ग्राउंड एकदम बघू शकता याच्यामध्ये. अजून मित्रांनो तुम्हाला कोणत्या जिल्ह्याची किंवा कोणत्या ग्राउंडबद्दल माहिती हवी असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकता, कमेंट करू शकता मित्रांनो. तुम्हाला कोणत्या ग्राउंडचं व्हिडिओ पाहिजे. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर प्रेस करा. अजून तुमचे काही क्वेश्चन असतील, तुमचे डाऊट असतील तर तुम्ही कमेंट करू शकता. मी त्यांचं रिप्लाय देण्याचा 100% प्रयत्न करेल मित्रांनो. आणि या ठिकाणी म्हणजे तुम्ही हे बघू शकता मित्रांनो, एकदम असं खूप मार्जिन केलेली आहे ते, म्हणजे सिमेंट जसं लावतात तसं जागोजागी म्हणजे त्यांना ब्रिगेड वगैरे म्हणजे आतून जर पॅक करायचे असेल 400 मीटरचा ट्रॅक तसं. आणि golafek इव्हेंटसाठी मला वाटतं इकडची जी एम्प्टी जागा आहे किंवा 400 मीटरचा जो मधला ट्रॅक आहे या ठिकाणी, तर या ठिकाणी golafek चा ट्रॅक लवकरच तयार करण्यात येईल. तुम्ही बघू शकता गोकुळ स्टेडियम म्हणून आपलं ग्राउंड आहे. ग्राउंड खूप छान आहे मित्रांनो. तुम्ही कोणती काळजी करायची नाही, एकदम व्यवस्थित ग्राउंड आहे. चढ वगैरे उतार वगैरे कोणतेही म्हणजे आजूबाजूला जास्त दिसत नाही, एकदम प्लेन ग्राउंड, एकदम स्वच्छ, खूप छान प्रकारे नियोजन येथे करण्यात आलेले आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. 400 मीटरचा ट्रॅक तुम्ही परिपूर्ण म्हणजे ग्राउंड वगैरे इकडे बघू शकता. या ठिकाणी बसण्याची पण व्यवस्था होऊ शकते. आणि 100 मीटर आता बघूया मित्रांनो. 100 मीटरच्या ट्रॅकवर तुम्ही बघू शकता मित्रांनो, माती वगैरे टाकलेली आहे. 100 मीटरचं अजून बहुतेक काम बाकी आहे, कारण माती एकदम वरती दिसते मित्रांनो. पाणी वगैरे मारून याची दबाई वगैरे करण्याची अजून बाकी असेल. पण तुम्ही 100 मीटर ट्रॅक बघू शकता मित्रांनो, खूपच छान आहे. ट्रॅकवर एकदम व्यवस्थित पण नियोजन केलेलं आहे. आधी दाखवलेला पॉईंट मित्रांनो स्टार्टचा असेल बहुतेक, या एंडचा पॉईंट इकडून म्हणजे एंडचा पॉईंट तुम्ही बघू शकता. एंडच्या साईडने मी तुम्हाला 100 मीटरचा ट्रॅक दाखवत आहे. ट्रॅक एकदम प्लेन आहे मित्रांनो, चढ वगैरे उतार काहीच नाही आहे 100 मीटरच्या ट्रॅकवर. हा इकडचा स्टार्टचा पॉईंट आहे, तुम्ही इकडं बघू शकता.
थोड्या मागील
स्टार्ट तिकडून पण घेऊ शकता, इकडून पण, पण मला तरी वाटतं की या ठिकाणी इकडून स्टार्ट होईल.
बघू शकता मित्र, प्रॅक्टिस करू ना.
इथे माती वगैरे टाकलेली आहे. 100 मीटरच्या ट्रॅकवर माती वगैरे टाकलेली आहे. येथे थोडं काम बाकी असेल. खडे वगैरे काहीच नाही, परिपूर्ण लाल माती मित्रांनो. खूपच छान म्हणजे इथे नियोजन करण्यात आलेले आहे. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी सहकार्य करत राहा मित्रांनो.
सेन्सर यंत्रणा.
आणि अजून काही तुम्हाला इन्फॉर्मेशन लागत असेल तर नक्कीच आपल्या चॅनलवर तुम्ही कमेंट करू शकता. या ठिकाणी तुम्ही परिसर बघू शकता, इथे भरपूर झाडं आहे मित्रांनो. सावलीसाठी तुम्ही इथे बघू शकता देवाचं मंदिर आहे आणि मंदिरच्या ठिकाणी इथं साईडला मोकळी जागा आहे मित्रांनो. इथे तुम्ही आराम करू शकता. जे विद्यार्थी रात्रीचे येताल किंवा ग्राउंडला लवकर येतील ते इथे आराम करू शकतात. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा आणि तुमचे जे पण डाऊट क्वेश्चन असतील आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला सांगा मित्रांनो. या व्हिडिओसाठी मी खूप मेहनत घेतली आहे मित्रांनो. सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करायचं आहे. भेटूया नवीन व्हिडिओत. Thank you for watching.